नमस्कार. आता खऱ्या तन्वीचा शोध लागलेला आहे. खरी तन्वी ही दुसरी तिसरी कोणी नसून आपली सायलीच आहे हे आता सगळ्या सुभेदारांना समजलेलं आहे. पूर्णाजी लगेच म्हणतात, अरे प्रताप, रविराजला सुद्धा सांग तुझी मुलगी ही सायलीच आहे म्हणून. तेव्हा प्रताप सांगतो, आत्ता सांगतो मी पूर्णाई. लगेच रविराज आणि प्रतिमाला, अगं त्यांना ऐकून किती आनंद होईल. तशी तरी प्रतिमा सायलीलाही तिची मानसकन्या मानतेच. तर आता लगेच प्रताप हा रविराजला फोन करतो आणि म्हणतो, मला तुला खूप खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी द्यायची आहे, गुड न्यूज आहे. आता रविराज म्हणतो, अरे प्रताप सांग लवकर. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे खऱ्या तन्वीचा शोध लागला आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, काय बोलतोयस काय तू, खरी तन्वी? तन्वी तर एकच आहे ना. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, जी तुझ्याकडे आहे आता जी तन्वी म्हणून वावरते ना ती खरी तन्वी नाही, ती खोटी तन्वी आहे आणि खरी तन्वी आपली सायली आहे. ते ऐकून आता रविराजला इतका आनंद होतो. रविराज मनात म्हणतो, मला पहिल्यापासून माहिती होतं, कारण माझे आणि प्रतिमाचे गुण हे मला सायलीमध्येच दिसतात. जर आमची मुलगी असती ना तर ती अशीच असती असं मी पहिले म्हणायचो आणि आता तसंच झालं. शेवटी आमची मुलगी ही खरी तन्वी ही दुसरी तिसरी कोणी नसून ही सायलीच आहे. त्यामुळे आता रविराजला खूप आनंद होतो. आता रविराज लगेच प्रतिमाला बोलावतो आणि प्रतिमाला सांगतो. आता प्रतिमा आता आनंदाने नाचायला लागते, कारण ज्या सायलीवर माझं प्रेम आहे, ज्या सायलीवर माझा विश्वास आहे, जिला मी माझी मुलगी मानली आहे, ती माझी खरी मुलगी आहे, माझी तन्वी आहे. आता मात्र प्रतिमाला खूप खूप आनंद होतो. ती रविराजला लगेच मिठी मारते. रविराज म्हणतो, चल चल प्रतिमा, आता आपण आपल्या मुलीला वाजत गाजत तिची जंगी मिरवणूक काढून इकडे घेऊन येऊया. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो चला. रविराज, प्रतिमा, सुमन, नागराज सर्वजण तयार झालेले असतात. सगळीच जण आता मिरवणूक घेऊन, बँड बाजा घेऊन सुभेदारांच्या घरात येतात आणि रविराज सगळ्या सुभेदारांना सांगतो, आता मी माझ्या मुलीला माहेरपणासाठी काही दिवस माझ्या घरी घेऊन चाललो आहे, कारण मला माझी खरी मुलगी सापडली आहे. आता सायली धावत येऊन आपल्या खऱ्या बापाला रविराजला आणि आपल्या सख्या खऱ्या आईला प्रतिमाला मिठी मारते. आता दोघंही आपल्या सख्या लेकीला मिठीत घेतात. हे सगळं बघून प्रियाचा जळफळाट होत असतो. प्रिया एका कोपऱ्यात बसून रडत असते. तिचा खेळ आता संपलेला आहे. तिला कुत्रंसुद्धा कोणी विचारत नसतं. आता रविराज म्हणतो, अर्जुन सुभेदार, जावई बापू, आता मी माझ्या मुलीची इथून वाजत गाजत जंगी मिरवणूक घेऊन जाणार आहे घरात. अर्जुन सुद्धा खुश असतो. अर्जुन म्हणतो, खुशाल घेऊन जा, ती तुमची मुलगी आहे, तुम्ही काहीही करू शकता, पहिले तुमची मुलगी मग माझी बायको. आता कल्पना, पूर्णाजी सगळेच खूप खुश असतात. तर आता लगेच सायलीची जंगी मिरवणूक काढत रविराज तिला घरी घेऊन येतो. घरी आल्यावर सायलीला काय हवं नको ते प्रतिमा करून खायला घालते आणि रविराज नुसती आपल्या मुलीची उठबस करत असतो. तुला काय हवंय बाळा, काय नकोय, मला माहितीच होतं तूच आमची मुलगी असणार, कारण आमच्या दोघांचे गुण फक्त आणि फक्त तुझ्यात आहे. तुझ्या हाताला सुद्धा प्रतिमाचीच चव आहे.
तू केलेला पहिला दिवाळीचा फराळ मी खाल्ला आणि मला प्रतिमाचीच आठवण आली. खरंच तू आमची खरंच मुलगी आहेस. आणि परत सारखी सारखी तिला दोघंही मिठी मारत असतात. सायलीचा आता आनंद गगनात मावत नसतो, कारण आपल्याला आपले खरे आईवडील मिळाले आहेत आणि मधुभाऊंना सुद्धा खूप बरं वाटत असतं. तर आता रविराज म्हणतो, माझी खरी तन्वी मला भेटली आहे, पण ती खोटी तन्वी कुठे आहे? तिला मी सोडणार नाही. माझी फसवणूक केली आहे तिने, आता मी तिला सोडणार नाही. असं म्हणून रविराज प्रियाच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि म्हणतो, हिच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा. हिने एका बापाला फसवलं आहे, माझी फसवणूक केली आहे, हिला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना ते बघा. आता मात्र प्रिया ही पोलीस स्टेशनमध्ये प्रियाची वरात आलेली असते. आता प्रियाचा खेळ संपलेला आहे आणि सायलीला तिचे खरे आई वडील मिळालेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.